घरीच बनवा आता बाजारासारख्या चवीची गरमागरम भजी, तीही कमी साहित्यात. चला तर पाहूयात रेसिपी. श्री शिवगुरु हर हर महादेव. मी शुभांगी शिवगुरु कृपा या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. इथे मी बेसन पीठ चाळून घेतलं व एका भांड्यामध्ये ओतलं. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा स्वच्छ धुवून तो त्यात टाकून घेतला आहे. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण इथे एक टेबलस्पून इतका ओवा टाकून घेणार आहोत. ओवा टाकल्यामुळे भजी खूप मस्त होतात. ओवा टाकून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक टीस्पून इतका खाण्याचा सोडा. खाण्याच्या सोड्याने काय होतं माहिती आहे का, भजी मऊ आणि छान टम अशी फुगली जातात. तर सोडा टाकून झाल्यानंतर आता आपण याच्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकून आता हे सर्व साहित्य पाणी टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व त्याचं छानसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एवढ्याच कमी साहित्यामध्ये आपली भजी खूप छान होतात. मी याच्यापेक्षा जास्त काही टाकत नाही. टाकायचं असेलच तर याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू शकता, तिखट भजी हवी असतील त्यांना. पण लहान मुलांसाठी बनवत असाल तर अशी मिठाची भजी छान लागतात. आणि याच्यामध्ये मिरची टाकूनही तळल्यानंतर खूप छान लागतात. पण टाकताना एक काम करायचं, मिरचीला कट लावायचा, नाहीतर तेलात टाकल्यानंतर मिरची फाटते आणि मग कुठेतरी आपल्याला चटका लागू शकतो. बघा, हे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जास्तही गरम होऊ द्यायचं नाही आणि कमीही, मीडियम याच्यावरती आपल्याला तळून घ्यायचे भजे, जेणेकरून काय होईल, जास्त जर कडक तेल असेल तर भजेही वरून तळले जातील, करपले जातील आणि आतमध्ये कच्ची तशीच राहतील. व कमी असेल तेल तापलेलं तर भजे हे तेल शोषून घेतात. त्यामुळे मंद आचेवर छान भजी तळून घ्यायची, जेणेकरून छान भजी झाली पाहिजेत, ते कच्ची नाही राहिली पाहिजेत. तर बघा, आपले भजे छान फुगलेत. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तुम्हाला कोणती भजी आवडती तीही सांगा. मला मिरची भजी खूप आवडतात आणि ह्या साध्या पद्धतीची तर भजी मला खूपच आवडतात. आणखीन अशाच भजीसंबंधी रेसिपी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, आपली भजी तयार आहेत. कशी दिसतायत. आणि आता माझी लहान मुलगी, तिला तर थांबवतच नाही, लगेच आली ती भजे खायला. आणि ती सांगते, पण इथे आवाज गेलाय तिचा, कशी झाली ती भजी. Thank you.